Bharatiya Janata पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांचा उमेदवारी अर्ज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच महायुतीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी दाखल करण्यात येणार आहे. या दिवशी भव्य रॅलीने शक्ती प्रदर्शन होणार असून जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले असून जिल्हाभरातून हजारो कार्यकर्ते उपस्थित राहणार, अशी माहिती संजयकाका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयातून देण्यात आली. खासदार संजय काका पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मोठी तयारी सुरू आहे. भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महायुतीतील प्रमुख नेते येणार आहेत. दुपारी 2 वाजता सांगलीतील पुष्पराज चौक येथून भव्य रॅली होणार आहे. मतदारसंघाच्या सर्व भागातून कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने येणार असल्याने प्रचंड गर्दीत शक्ती प्रदर्शन होणार आहे. दुपारी 2:30 वाजता स्टेशन चौक येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यकर्त्यांनी दुपारी 2 वाजता रॅलीसाठी उपस्थित राहावे, असे आवाहन संजय काका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयातून करण्यात आले आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि महायुतीचे सर्व प्रमुख नेते यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवार 18 एप्रिल रोजी मी अर्ज भरत आहे. दुपारी 2 वाजता पुष्कराज चौक येथे आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं व या महाविजयाच्या रॅलीमध्ये सहभागी होऊन स्टेशन चौकापर्यंत आपण या रॅलीतून चालत जाऊ. स्टेशन चौक इथे सभा आयोजित केली आहे, त्या सभेमध्ये उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती.